युथमुव्हमेन्ट आँफ उमरखेड तर्फे दिनांक 14/9/24 रोजी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व जनतेस आवाहन करतो की आपण या रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन आपलं रक्तदान करावे. कुराणामध्ये मोहम्मद सल्लल्लाहु यांनी उल्लेख केलेला आहे की आपण जर एखाद्याचा जीव वाचवला तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचं काम आपल्या हातून घडलंय, अशी शिकवण मोहम्मद पैगंबरांनी दिलेली आहे. त्यामुळं आपण उमरखेड येथे आयोजित युथमुव्हमेन्ट आँफ उमरखेड तर्फे जे रक्तदान शिबिर आयोजित केले, त्यामध्ये जात पात धर्म न पाहता जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे. कारण रक्ताची निर्मिती कुठल्याच फॅक्टरीमध्ये होत नाही, ते मानवी शरीरात होते. मग ते मानवी शरीर कुठल्याही जातीचं असेल, त्या रक्ताचा रंग जे आहे ते लालच असते आणि ज्या